Hi everyone, I am Shweta Maske. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आज आमचा क्लास लवकर सुटला होता, त्यामुळे आम्ही काय तर म्हणजे प्लॅन केला आणि आम्ही आलो कॅफे नाईनला. इथं जवळ होतं आळंदी रोडला, त्यामुळे म्हटलं चला काहीतरी वेगळं ट्राय करूया. मग इथं आल्यानंतर आम्हाला समजलं कॅफे नाईनमध्ये पिझ्झा, बर्गर, एक्सेट्रा एक्सेट्रा खूप पण खूप काही आहे. ते मेनू कार्डमध्ये दिसेलच तुम्हाला. छान होतं, रेंज पण मीडियम होती, त्याच्यामुळे आम्ही तिथे गेलो आणि मस्त आता काहीतरी ट्राय करायचं होतं आणि सर्वजण हाय हॅलो केले. त्याच्यानंतर मेनू कार्ड पाहिला आम्ही, त्याच्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज सर्व काही होतं. इथे बघा, नॉनव्हेजमध्ये egg roll, double egg roll, double egg cheese roll, chicken roll, chicken cheese roll, भरपूर काही व्हरायटी होती. इथे पिझ्झा वगैरे तुम्ही पाहू शकता, veg delight pizza, tomato pizza, sweet corn pizza भरपूर होतं. तर आम्ही सर्वांनी ऑर्डर दिलेली. विथ मोमोजसुद्धा होते, तुम्ही पाहू शकता. Momos, non veg, veg pizza, veg pizza, rolls, burger खूप काही होतं. म्हणजे व्हरायटी भरपूर होती, फक्त तुम्हाला चॉईस करायचं होतं. आम्ही हे इथून सिलेक्ट केलं सर्वांच्या ऑर्डर्स आणि सिलेक्ट करून आम्ही ऑर्डर दिला आणि वेट करत होतो आलेलं. तर तुम्हाला कसं वाटतं की रोज मेसचं तर खातोच आम्ही, परंतु मेसचं पण जेवण आमचं आहे ओके, बट नाही का थोडंसं वेगळं काहीतरी खायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही आज वेगळं ट्राय केलं. त्यासाठी आम्ही कॅफे शोधत होतो, जवळ पाहिजे होतं आम्हाला, जास्त दूर नको. तर खूपच जवळ आम्हाला भेटलं, त्यामुळे आम्ही तिथे गेलो आणि ट्राय करायचं ठरवलं. आणि सर्वांनी वेगवेगळे डिशेस घेतलेले, ज्यांना जे जे आवडते ते. तर स्टे ट्यून गाईज, बघा तुम्ही पुढे आम्ही काय ऑर्डर केलं आहे, ऑर्डर कशी आहे, आम्ही कसं खातो आणि टेस्ट कसे आहे, हे सर्व काही तुम्हाला ह्याच्यामध्ये सांगेल.
सो गाईज, आता सिलेक्ट झालेला आहे मेनू.
सो गाईज वेट.
आता लवकरच येईल मेनू, तर तुम्हाला दाखवते की काय घेतलंय आज. स्पेशली जे डिमांड आहे ते गाईज, तर सर्वांची डिमांड आमच्या फ्रेंड्समध्ये विचारली जाते आहे. तर रोज ज्या एकेकांच्या डिमांडने आम्ही मेनू सर्च करतो आणि तिथं टेस्ट करायला जातो. आणि भोसरीमध्ये आहे आम्ही पुण्यात. तर आज स्पेशली आम्ही पिझ्झा खायला जे आलो आहे ते ऐश्वर्याच्या डिमांडने. तर ऐश्वर्या, का सिलेक्ट केलं आहे आज तू?
खूप दिवस झालं तेच तेच खाऊन आम्हा सर्वांना कंटाळा आला होता. सो आम्ही आज पिझ्झा खायला आलेलो आहोत, थोडं चेंज म्हणून.
कसं वाटतंय तुला आज थोडंसं?
खूप छान वाटतंय.
अजून टेस्ट केला नाही तू.
टेस्ट केल्यावर सांगतो कसा आहे तो.
हां प्रियंका, तू सांग ना.
आज आम्ही ऐश्वर्याच्या डिमांडवरती पिझ्झा खायला आलो आहे. पिझ्झा खाल्ल्यावरती आम्ही सांगू की आम्हाला कसं वाटतंय ते.
हा, रिव्ह्यू देऊ एक हॉनेस्ट. तू काय सांगितलंय? गौरी, तुला काय वाटतंय?
खूप दिवसाची इच्छा होती, आज पूर्ण होत आहे.
हे प्रभू, काय सांगू तुम्हाला, आता बघतोय आम्ही एकेकांचे मेनू आल्यानंतर ना तुम्हाला नक्कीच कळवू. ओके.
हे अशा प्रकारामध्ये कॅफे होतं, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे कॅफे कसा आहे. सो बघा तुम्ही, असं आहे.
ओके, तुला कसं वाटतं आपला क्लास?
खूप छान, मला खूप मजा येते क्लास.
सगळं सगळं समजतंय?
हो, खूप छान शिकवतात.
गौरी, तुला कसं वाटतं?
खूप मस्त आणि खूप छान. असं वाटलंच नाही की मी कधी मेकअप करू शकेल किंवा हेअरस्टाईल वगैरे. मॅम जे येत नाही त्यांना हात पकडून म्हणजे शिकवतात, इतकं छान शिकवतात आणि मॅमचा स्वभाव खूप छान आहे.
आहे ना? Hi Shweta.
Hi baby. Hi Aishwarya, तुला कसं वाटतंय मॅमचा क्लास? तू काय फील करते?
मॅमचा क्लास खूप छान आहे. इथे येण्या अगोदर असं वाटलं होतं की एवढी एवढी मोठी व्यक्ती आहे, आपण मिक्स होऊ की नाही, कसं शिकवतील, काय होईल, आपल्याला समजेल का, आम्ही तर फ्रेशर स्टुडंट आहोत. त्यामुळे खूप म्हणजे असं वाटत होतं की येईल का आपल्याला. तर मॅमनी पहिल्या दिवसापासून एकदम बेसिक गोष्टीपासून आम्हाला शिकवलं. त्यामुळे आत्तापर्यंत आमची हेअरस्टाईलची एक्झाम झाली, प्रत्येकाचे एवढे छान रिझल्ट्स आलेत की आम्ही स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही. खूप छान रिझल्ट्स आलेत आणि खूप छान शिकवतायत मॅम.
मॅमच्या स्वभावाबद्दल काय सांगते?
मॅमचा स्वभावाबद्दल काय सांगणार, खूप छान, खूप गोड आहेत मॅम. आणि असं म्हणजे त्या ज्या रिअल लाईफमध्ये आहेत तशाच इथं पण आमच्यासोबत वागतात. असं त्यांचं वेगळं असं काही नाही किंवा लोकांना असं वाटतं त्यांना ॲटिट्यूड आहे वगैरे, असं काहीच नाही आहे. मॅमचा स्वभाव खूप छान.
असं म्हणतात की पब्लिकमध्ये असं एक अफवा आहे की असिस्टंट आहे, त्याबद्दल?
असिस्टंट कोणीच नाही मॅम. आमचा क्लासचं टायमिंग आहे 11 ते 5. मॅम 11 ते 5पेक्षा जास्त वेळ आमच्यासोबत असतात. असिस्टंट वगैरे त्यांचं कोणीच नाही, त्या स्वतः आम्हाला शिकवतात. असिस्टंट शिकवत असते तर आम्हाला काहीच समजलं नसतं. सो मॅम खूप ग्रेट आहेत.
मॅममुळे आलोय आपण, ऑफकोर्स असिस्टंट कडून कसं शिकू?
मॅममुळेच आलो आहे आणि मॅमसाठीच आलो आहे. असिस्टंट असते तर आम्ही आता इथे नसतो आणि तुम्हाला रिव्ह्यू पण देत नसतो. सो ज्यांना पण इच्छा आहे की मेकअप आर्टिस्टचा कोर्स करायचा आहे आणि मॅमकडे करायचा आहे, तर ते बिंदास येऊ शकतात आणि हा क्लास जॉईन करू शकतात. खूप छान आहेत मॅम, खूप छान शिकवतात. Thank you.
Thank you Aishwarya, best you.
बघा आमची ऑर्डर आलेली आहे फायनली. बर्गर दिसत आहे तुम्हाला. माझा आहे डबल आलू टिक्की बर्गर आणि बाकीच्यांची अजून ऑर्डर यायची आहे, त्याच्यासाठी आम्ही थांबलो.
हाय गाईज, तर ऑर्डर आलेले आहे, सर्वजण ऑर्डर केले आहेत. आता सगळं आता भुकट म्हणून समजू शकता, भूक लागलेली आहे सर्वांना आणि सगळ्यांचे डिशेस अवेलेबल झालेले आहेत, सर्वांचे डिश आलेले आहेत. तर चला तर मग टेस्ट करू आम्ही.
करा चालू.
चला तर मग आता खाऊन बघूया कशी वाटेल मला टेस्ट. तर मी बर्गर उचलला आणि फर्स्ट बाईट घेतला. Oh my god, cheesy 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 cheese लागलेलं होतं. तर मी ट्राय केला, मला तितका काही खास वाटला नाही, ओके ओके वाटला. बट मी नेक्स्ट परत घेतला ना तेव्हा मला खूप छान वाटलं, टेस्ट भारी होती, मस्त वाटते टेस्ट. कारण फर्स्ट नाही का, फर्स्ट नाही समजलं मला, नंतर मी जेव्हा सेकंड बाईट घेतला तेव्हा मला समजलं की टेस्ट छान होती. मग गौरीनं पण ट्राय केलं पिझ्झा, तिला खूप आवडला. <laughs> तिची खुशी बघू शकता, ही खाते, <laughs> नको काढू म्हणत होती. तर प्रियंका बघा कसं खाते, ओ खूप छान फिलिंग्सने खाल्ली ती ना, खूप भारी.
Let's go guys, आता झालेलं आहे आमचं खाऊन, तर आता निघालोय आम्ही रिटर्न. पिझ्झा खाऊन झालेला आहे आणि आम्ही निघालो आहोत घरी. हो ना, रिस्क नाही घेऊ शकत. सो गाईज, आता घरी निघालोय. So let's start we. ला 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 ला. चांद तर आता आहोत आळंदी रोडला स्पेशल. आता तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा. बघा, हे आहे आळंदी रोड आणि साईडला शॉप नेम्स आहेत.
आले जात आहोत आम्ही रूमला. हे पहा, मेन जे रोड आहे ते आळंदी रोड आहे. गोकुळ स्वीट्स वगैरे तुम्हाला दिसत असेल. मी येत आहे तर ती माझा व्हिडिओ घेते. त्या परत नंतर ना बघा कसं करते. <laughs> चाललोय आम्ही रूमला. बघा कसं वाटतंय.
सांगू तुम्हाला कसं होते मेस खायचं. सो कसं होते ना ग बाहेर राहून.
हो ना.
खरं सिरियसली खूप मिस करते यार. आपण नाही का आपल्या घरी बनवून खातो. चला तर मग चालले आता रूमला. Okay guys, stay tune. आली आहे तर त्या तिथंच थांबून आहेत. बघा तुम्ही कसं करायला लागले ते, यायचं सोडून काय चालू आहे त्यांचं. लवकर यायचं सोडून ब्लॉग शूट करताय. घरी जाऊन हेअरस्टाईल प्रॅक्टिस करायची आहे.
चला ना लवकर. हे गाईज,
चला बाय, चलो घरी.
आता चाललोय घरी. खरं तर खूप थकलोय, दमलोय, पण आता हा इथंच दिवस आमचा संपत नाही, तर आम्हाला घरी जाऊन करायचं आहे प्रॅक्टिस, हेअरस्टाईलची प्रॅक्टिस करणार आहोत आम्ही.
तरी पण प्रयत्न करतोय थोडं.
तर गाईज, आता ब्लॉग आता स्टॉप करूया. Okay, bye bye, good night everyone.